श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे अशाच संतांपैकी एक म्हणजे श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदलेकर त्यांची जन्मभूमी म्हणजे सातारा जिल्ह्यातील गोंदवले बुद्रुक हे एक छोटंसं गाव पण त्यांच्या जन्माने आणि वाचव्याने आज महाराष्ट्रातच काय पण साऱ्या भारतातही ते, ते पुण्यक्षेत्र म्हणून प्रसिद्ध झाले आहे श्री महाराजांच्या घराण्यात पंढरीची भक्ती आणि वारी सात पिढ्या चालत आलेली होती अशा या सातवी कुटुंबात राजवी आणि सौ गीताबाई या जोडप्यांच्या पोटी बुधवार माघ शुद्ध द्वादशी शके सतराशे सहासष्ट इसवी सन एकोणीस फेब्रुवारी अठराशे पंचेचाळीस या दिवशी सूर्योदयाच्या सुमारास श्री महाराजांचा जन्म झाला त्यांचे आजोबा लिंगोपंत आणि सौ राधाबाई यांना तर अत्यानंद झाला पाळण्यात नाव गणपती असे ठेवले हे गौरवर्णी गुटकुटीत आनंदी बाळ साहजिकच सर्वप्रिय झाले बाळ थोडे मोठे होताच त्यांच्या अंगचे अवलौकिक गुण होऊ पाटीपणा तसेच अन्नदानाचे अतिव प्रेम आणि दिनदुबळ्यांचा कळवळा पाहून आजोबा धन्य झाले पुढे योग्य वेळी मुंज झाल्यावर गणूने उपाध्यायाकडून त्यांची सारी विद्या अगदी अल्पावधीतच आत्मसात केली अध्यात्माची ओढ वाढतच होती आणि अखेर वयाच्या नवव्या वर्षी दोन सोबत्यांसह गणूने गुरुशोधार्थ साठी घरातून पालायन केले पण त्यांचा लवकरच शोध लागला आणि हा प्रयत्न विफल झाला अकराव्या वर्षी गणूचा विवाह करण्यात आला त्यानंतर लवकरच आजी आणि आजोबा दोघेही स्वर्गवासी झाले महाराजांची गुरुभेटीची तळमळ तर वाढतच होती त्यांच्यात जन्मतःच अत्यंत तीव्र आध्यात्मक वृत्ती होती व श्री एकनाथ व श्री समर्थ यांच्याप्रमाणे अगदी लहानपणापासून आपल्या जीवित कार्याची स्पष्ट जाणीव त्यांना होत होती ब्रह्मज्ञानाचे आपले ध्येय गाठण्यासाठी सर्वस्वाचा त्याग करण्यास त्यांनी मागे पुढे पाहिली नाही व अखेर वयाच्या बाराव्या वर्षी आईला किंचितशी सूचना देऊन स्वारीने एक रात्री गुपचुप फक्त एका लंगोटीशी प्रयाण केले आणि गुरु शोधार्थात भारतभ्रमण या महाराजांनी तत्कालीन बहुतेक संतांच्या भेटी घेतल्या हरिपूरमध्ये म्हणजेच सांगली येथील साध्वी राधाबाई मिरजेचे सत्पुरुष अण्णाबुवा सटाण्याचे देव मामलेदार अक्कलकोटचे श्री स्वामी महाराज काशीचे तेलंगणास्वामी दक्षिणेश्वरचे रामकृष्ण परमहंस आदी सर्वांना अतिप्रेमाने त्यांना जवळ केले पण तुझे गुरुपद माझ्याकडे नाही म्हणून त्यांना सांगितले अखेर गोदातेरी समर्थ संप्रदायी श्रीरामकृष्ण यांनी दर्शन देऊन येळेगावच्या श्री तुकाराम चैतन्याकडे जाण्यास सांगितले तिथे गेल्यावर मात्र त्यांना पूर्ण समाधान झाले नऊ महिने तिथे त्यांनी अवितर अविश्रांत गुरुसेवा केली गुरूंनी खडतर कसोट्या घेऊन त्यांची देहबुद्धी पूर्णपणे नष्ट झाल्याची खात्री करून घेतली अखेर संतुष्ट होऊन अनुग्रह केला आणि ब्रह्मचैतन्य असे त्यांना नाव दिले मनासारखा सद्गुरू भेटल्यावर त्यांनी सांगितलेल्या मार्गाने जाऊन वयाचे केवळ वर पंधराव्या वर्षी त्यांनी पूर्ण सिद्धावस्था प्राप्त करून घेतली आत्मज्ञान मुरवण्यासाठी दोन वर्षे नेहमी शरणण्यात आत्मचिंतनासाठी जावे आणि मुख्य तीर्थक्षेत्र करून मग घरी जावे ही गुरु आज्ञा शिरसावध करून ते निघाले त्यानंतर श्री तुकामाईच्या सांगण्याप्रमाणे तीर्थाटन करून नऊ वर्षांनी गोंदविल्यास जाऊन घरी प्रकट झाले सर्वांना आनंदी आनंद झाला आनंद नऊ वर्षे आपली वाट पाहणाऱ्या पत्नीला ते बाहेरून घेऊन आले पुढे तिच्यासह पुन्हा गुरुदर्शनास गेले आणि नाशिक येथे सुमारे सहा महिने वाचसेवे करून त्यांनी तिची नामस्मरणात व ज्ञानधारणेत उत्कृष्ट तयारी करून घेतली भक्त हो वर्षानंतर तिला पुत्ररत्न झाले पण लवकरच तो मुलगा देवाघरी गेला आणि पाठोपाठ ती स्वतःही वैकुंठवासी झाली त्यानंतर काही काळाने आईच्या आग्रहाखातर त्यांनी पुनर्विवाह केला तो एका जन्मांध मुलीशी यांने म्हणजेच यांना पुढे भक्तमंडळी आईसाहेब म्हणू लागली पुढील काळात महाराजांनी श्री रामनामाचा प्रचार करण्याचे व सामान्य प्रापंचिकांना पेलेल असा परमार्थ मार्ग दाखवण्याचे कार्य अधिकच जोराने सुरू केले सदाचार नामस्मरण सगुण उपासना अन्नदान आणि या सर्वाबद्दल प्रेमभाव यावर त्यांचा विशेष असा भर होता सन अठराशे नव्वद पासून श्रीचे वास्तव्य प्रामुख्याने गोंदिले इथेच राहिले त्यांच्याकडे येणाऱ्यांची व राहणाऱ्यांची संख्या खूपच वाढत गेली या सर्वांना सगुणपासनेला व सेवेला एक केंद्रस्थान असावे म्हणून या हेतूने त्यांनी आपल्या वाड्यातच श्रीराम सीता लक्ष्मण तसेच मारुती यांच्या स्थापनाही केली भक्तगणांची वाढती संख्या पाहून त्यांनी गावातच आणखी एक राम मंदिर एक दत्त मंदिर आणि एक धर्मशाळा बांधून निवासाची सोय वाढविली पुढे एक शनी मंदिरही बांधले शिवाय जागोजागी उपासना वाढावी या हेतूने भक्तांना प्रेरित करून अन्य कित्येक गावी राम मंदिराची स्थापना केली श्री महाराजांनी इसवी सन एकोणीसशे एकमध्ये मातुश्री गीताबाई व अनेक भक्त मंडळी यासह काशी यात्रेसाठी प्रयाण केले त्या तीर्थस्थळी झाल्यानंतर गीताबाईंनी अयोध्यात देह ठेवला इसवी सन अठराशे शहात्तर व अठराशे शहाण्णव मध्ये पडलेल्या भीषण दुष्काळात श्री महाराजांनी आपल्या शेतावरच नाम मात्र काम देऊन हजारो लोकांना अन्न पुरविले आणि उपासमारीपासून त्यांना वाचविले भक्त हो ब्रह्मस्वरूपी विलीन झालेले श्री महाराज हे पूर्णत्वापर्यंत पोहोचले संत होते यात काही शंकाच नाही देहबुद्धी मुळापासून जाळून टाकल्यामुळे त्यांच्या आचारात विचारात आणि उच्चारात चुकून देखील मीपणा व माझेपणा दिसायचा नाही हेच त्यांच्या पूर्णत्वाचे गमक होय अर्थातच स्वतःबद्दल काहीच करायचे न उरल्यामुळे केवळ जगाचे कल्याण व्हावे एवढीच त्यांची भावना होती आपण जो ब्रह्मानंद सेवन करतो तो सर्वांनी सेवावा व धन्य होऊन जावे या एकाच प्रेरणे प्रभावित होऊन सर्व प्रकारच्या लोकांना त्यांनी जवळ केले प्रपंचामध्ये परमार्थ कसा आणावा याचा ज्ञानकोश म्हणजे त्यांचे चरित्र आहे प्रापंचिकेच्या प्रत्येक आध्यात्मिक शंकेचे उत्तर त्यांच्या चरित्रात सापडते प्रापंचिक लोकांसाठी हा खटाटोप करीत असताना त्यांना आकार निंदा अपमान छळ व कमीपणा सोसावा लागला तरी देखील सर्वांनी भगवंतांच्या मार्गी लागावे म्हणजेच भगवंतांचे नाम घ्यावे म्हणून शेवटचा श्वास असेपर्यंत त्यांनी प्रयत्न केला आपले प्रयत्न चालूच ठेवले केवळ जनहितार्थ आपले आयुष्य वेचून आणि सर्वस्व देऊन असंख्य लोकांना भगवंतांच्या नामाचा व प्रेमाचा महिमा पटवून त्यांनी दिला भगवंतांच्या नामाची पूर्वी गाता गाता श्री महाराजांच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण गेला नामाचे महत्त्व सांगण्यासाठी ते जन्माला आले नामाच्या महत्त्वाचे त्यांनी जगभर गायन केले आणि आपल्या आयुष्याचे शेवटचे क्षण नामाचे महत्त्व सांगण्यातच त्यांनी घालवले श्री महाराजांनी जन्मभर डोळ्यांनी नाम पाहिले कानांनी नाम ऐकले वाणीने नाम घेतले मनाने नाम कल्पिले बुद्धीने नाम चिंतले काया वाचा मनाने जगात एका नामाशिवाय त्यांनी दुसरे काही सत्य मानले नाही अखेर सोमवार मार्क्शिष कृष्ण दशमी शखे अठराशे पस्तीस इसवी सन बावीस डिसेंबर एकोणीसशे तेरा या दिवशी पहाटे पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी जेथे नाम तेथे माझे प्राण ही सांभाळावी खून हे शेवटचे शब्द उच्चारून या महापुरुषाने आपला देह ठेवला जगाला प्रकाश देणारा भौतिक सूर्य पूर्वेकडे वर येऊन पाहत असताना गोंदवल्याचा या अध्यात्मसूर मावळला वसिष्ठ वामदेवादी भारतीय ऋषींची परंपरा चालविणारा हा महापुरुष अनंतामध्ये विलीन झाला भक्त हो फेब्रुवारी नऊ दोन हजार पंचवीस रोजी गोंदवलेकर महाराज जयंती आहे त्यानिमित्ताने आज महाराजांचे जीवनचरित्र मी चा सांगण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे त्यांच्या चरणी कोटी कोटी परिणाम धन्यवाद आजचा व्हिडिओ तुम्हाला जर खरंच आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा